शहीद किशोर ठोके हे 12 तारखेला जे जवान वीरमरण वीरगती प्राप्त झाली, त्यांच्या घरी, त्यांच्या गावी आपण आलेलो आहोत. आणि त्यांचा हा हे घर आहे, राहतं घर आहे, लहानच्या मोठे या ठिकाणी ते झाले. आणि त्यांचा हा घरी राहणारे त्यांचे बंधू असतील, त्यांचा मोठा भाऊ देखील आर्मीमध्ये आहे, लहाना भाऊ शेती करतो. 8 वर्षापूर्वी त्यांच्या वडिलांचं निधन झालेलं आहे आणि त्या वडिलांचं निधन झालेलं असताना देखील आईनं हा परिवार सांभाळत आजपर्यंत या मुलांचे शिक्षण पूर्ण करत आणि मुलाला देशसेवेसाठी पाठवलं. आणि गेल्या 12 तारखेला प्रचंड थंडीच्या वातावरणामध्ये या जवानाला वीरगती या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी त्यांचे आप्तेष्ट नातेवाईक, सवंगडी आणि लहानपणी लहानगे मित्र सर्वजण या ठिकाणी ज्यांना बनताना बघितलेले असे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. उपस्थितांमध्ये प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे. आपण बघू शकतो त्यांचा परिवार या ठिकाणी बसलेला आहे. त्या परिवारामध्ये आपण त्यांच्या घराकडे जाऊया आता. त्यांच्या घरापुढे जे बसलेले सर्व गावातील ज्या महिला आहे, महिला वर्ग हा प्रचंड या ठिकाणी आपण बघू शकतो भावनिक वातावरण या ठिकाणी आहे. जे सदरील जवानाचं पार्थिव हे आज थोड्याच वेळात 10 ते 15 मिनिटात या घरी पोहोचणार आहे आणि या जवानाचं पार्थिव बघण्यासाठी त्यांचा सर्व हा आप्तेष्टांचा लवाजमा या ठिकाणी जमलेला आहे. आणि त्यांच्या देशभक्तीवर अतिशय भावनिक वातावरण, देशाची सेवा करण्याची जिद्द, लहानपणापासून काबाड कष्ट करत, मेहनत घेत, प्रचंड मेहनत घेत, सर्व मेहनतीचे टप्पे पार पाडत आज हा देशाची सेवा करणारा जवान आपल्यातून गेलेला आहे. त्या जवान गेल्याचं दुःख घेऊन हा सर्व परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. आपण बघू शकतो पार्थिव थोड्याच वेळात या ठिकाणी पोहोचणार आहे आणि या पार्थिव येण्याची वाट हा सर्व जनसमुदाय या ठिकाणी बघत आहे. सदरील जवानाचा भाऊ मात्र या ठिकाणी देशसेवा करत आहे. मोठा भाऊ देशसेवेत असताना देखील लहान्या भावानं परत एकदा ट्रेनिंग पूर्ण करत त्यांनी आपली देशसेवेची इच्छा या ठिकाणी प्रबळ दाखवत आणि प्रचंड मेहनत घेत देशाच्या सेवेसाठी रुजू झाले आणि आज त्यांना वीरमरण आलेलं आहे. त्या वीरमरण आलेल्या जवानाचा या परिवार, जो परिवार आहे, त्यांची पत्नी आहे, ती पत्नी गरोदर आहे. 17 तारखेला त्यांची डिलिव्हरीची डेट होती आणि त्यांना दवाखान्यात देखील नेलेलं आहे आणि त्यांच्या डिलिव्हरीच्या तारखेमुळे त्यांना ह्या जवानाला सुट्टी मंजूर झाली होती आणि जवान सुट्टी घेऊन आपल्या घराकडे निघण्याच्या तयारीत असताना हिमालयाच्या ह्या कडाक्याच्या थंडीमधून आपल्या रेग्युलर वातावरणामध्ये खाली उतरलेला असताना त्या वातावरणाच्या बदलामुळे जवानाच्या प्रकृतीवर मोठा आघात झाला, परिणाम झाला आणि परिणाम झाल्यामुळे या ठिकाणी या जवानाला वीरगती प्राप्त झालेली आहे. आणि अशी अचानकपणे ह्या जवानाला आपलं घर, परिवार, गाव, तालुका, शाळा, मित्र, परिवार, आप्तेष्ट सर्व सोडून जाण्याची ही वेळ आलेली आहे. देशाची सेवा करत असताना आपल्या नाशिक जिल्ह्यातील अनेक जवान या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी देशाची सेवा करत असताना अनेक जवान या ठिकाणी देशाची सेवा करत आहे. परंतु हा चांदवड तालुक्यातील पाटे गावाचा हा जो सुपुत्र आहे, हा जवान आहे, या जवानाला गेल्या 12 तारखेपासून हा परिवार वाट बघतोय. आपला आज तरी आपला मुलगा माझा मुलगा मला भेटायला येईल अशी त्या आईची आस आहे. वडील वारून 8 वर्ष झालेले आहे. 8 वर्षानंतर वडील वारलेले असताना देखील सदरील माऊलीने आपला परिवार सांभाळला आणि परिवार सांभाळा त्या ठिकाणी लहान्या मुलांचं देखील शिक्षण पूर्ण केलं आणि हा जवान देशाच्या सेवेसाठी पाठवला. आणि तेच अशा प्रकारचा प्रवास चालू असताना देखील आज ह्या परिवारावरती असा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. परिसरामध्ये मात्र आता ही शोककळा या ठिकाणी बघावयास मिळत आहे. बघू शकतो आपण बसलेले या ठिकाणी प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी दिसत आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.